हो हो हो, परत एकदा सुंदर रोड. 102, 106, 108, 110, 111, 112, 115. नमस्कार मित्रांनो, मी OmkarRane आणि तुमचे स्वागत आहे आपल्या नवीन मोटोव्लॉग सिरीजमध्ये. यावेळी थरार काही वेगळाच आहे, कारण ही राईड आहे नॉनस्टॉप मुंबई ते हैदराबाद एकट्याने, म्हणजेच आहे सोलो राईड. 700 किलोमीटरचा प्रवास, स्वतःसोबतचा वेळ आणि वेगवेगळ्या भावना. रस्त्यावरच्या प्रत्येक किलोमीटरसोबत काहीतरी नव्याने शिकायला मिळणार आहे. जेव्हा रस्ता सरळ असतो तेव्हा विचार गुंततात आयुष्याच्या वळणावर आणि हँडलबार आपोआप वळत जातो, अगदी आपल्या निर्णयासारखा. तर ही मोटोव्लॉग सिरीज फक्त एक ट्रॅव्हल व्लॉग नाही आहे, तर स्वतःला शोधण्याचा एक प्रवास आहे. सोलो राईडच्या माध्यमातून मिळालेलं हे स्वातंत्र्य आणि प्रत्येक थांब्यावर मिळणारी जीवनाची नवी जाणीव. तर चला मग सुरू करूया या भन्नाट मोटोव्लॉग सिरीजला. सकाळचे वाजलेत 4:50. आपण आणखी एका मोठ्या राईडसाठी निघतोय आणि ती राईड आहे मुंबई टू हैदराबाद आणि श्रीशैलम. तुम्हाला तर माहितीच असेल, आपण करतोय 12 ज्योतिर्लिंग, जसं वेळ मिळेल त्या हिशोबाने. गेल्या महिन्यात आपण <clears throat> Chhatrapati संभाजीनगरला जाऊन आलो, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग, आणि यावेळी आपण श्रीशैलम मल्लिकार्जुन करणार आहोत. चला आता ग्लव्ज घालूया, निघूया. चल बाय, काळजी घे. चला ट्रिप 10 करूया. ट्रिप 10. Ganpati Bappa Morya, हर हर महादेव, जय श्रीराम. चल चला, वाजलेत 5. हो तेरी. चला आता पनवेलच्या पुढे पोचलो. JNPT रोडला बेकार पाऊस आला, दिसत असेल तुम्हाला. हां, सुपर वाईट व्ह्यू नव्हता केला, आता केला. नशीब मी चेक केलं, व्हॉइस चेक करण्यासाठी मी थांबलो होतो, कारण पावसात भरोसा नसतो आपल्या डिव्हायसेस, कधीही तुम्हाला दगा देऊ शकतात. त्यामुळे थोडं वॉटरप्रूफिंग पण केलं होतं मी आधी, पण परत एकदा चेक केलं, उगाच काही <clears throat> ऑडिओमध्ये इश्यू नको. जेव्हा निघालो होतो तेवढा एवढा मुसळधार पाऊस पडला 4:30ला. <laughs> पूर्ण सगळं रायडिंग जॅकेट आणि बाकीच्या गोष्टी घालेपर्यंत घामाघूम झालं. शिंगरोबाचा आशीर्वाद घेऊया आणि आपला हा लोणावळ्याचा घाट संपूया. कामशेतला पोचलो आहोत. एकदा तरी ना कामशेतला एकदा ॲक्च्युली कामशेत एक्सप्लोअर करायला पाहिजे. फार सुंदर लोकेशन आहे. पाऊस नसताना तर मी ड्रोन उडवला असता, एक नंबर दिसतं. तुम्हाला कॅमेरा किती जस्टिस करतो मला माहीत नाही, पण जर तुम्ही उघड्या समोर इथे येऊन अनुभवाल ना, वेगळा अनुभव आहे. गार हवा भारी एकदम. आणि समोर रेल्वे ट्रॅक आहे, त्याच्या पलीकडे गावं आहेत छोटी छोटी. आणि आता तर शेती झाली आहे बऱ्यापैकी, तर ती एक नंबर दिसते वरून तुम्ही पाहाल तर. चला, आपली 85 किलोमीटरची राईड झाली आहे. 7 वाजत आले आहेत. पुणे इथून 43 किलोमीटर. देहू रोडला जो फाटा फुटतो तिकडे एक छोटासा ब्रेक घेऊ, थोडं स्ट्रेचिंग करूया. 105 किलोमीटर झालेत. देहू रोडला पोचलोय. आता गुगल मॅप चेक करतो, इथून जायचं की इथून जायचं. चला एक छोटा ब्रेक पण घेऊया पाण्याचा. अजून 575 किलोमीटर आहे. आपण आता आहोत देहू रोडला. बऱ्यापैकी अंतर आपण कंप्लीट केलं. आता पुणे आहे 29, चिंचवड 10. सो आपण चिंचवड बापोडी करत आपण शिवाजीनगर आणि तिथून पुढे पुण्यातून बाहेर पडणार आहोत. लोणी काळभोर वगैरे ते करत पुढे सोलापूर. गरज आहे असं वाटतंय आता सूर्याची. थोडा गारवा आहे, थंडी वाजते, ग्लव्ज ओले झालेत, वॉटरप्रूफ नाहीत. ठीक आहे, चालू आहोत आपण चिंचवड. पुण्यात सकाळी ट्रॅफिक म्हणजे लोक आहेतच. चला आता 9 किलोमीटर सरळ रस्ता आहे. वरचा बीच जातो जेजुरी आणि सासवडसाठी, हडपसर साईडला. त्या साईडला आपला तो वारीचा रूट आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींची जी पालखी आहे ती त्या रूटने जाते. तर आपण चाललो सरळ सोलापूर.
हां, सोलापूर 205, हैदराबाद 512, इंदापूर 98 किलोमीटर. आज बघूया 512 किलोमीटर कसं काय अंतर होतं ते. कुठेतरी इथे नाश्ता करूया. 175 किलोमीटर तसे झाले. चला, इथे माइल्डली एक्सप्रेस मध्ये नाश्ता केला, <clears throat> मसाला डोसा आणि कॉफी, काही फोटोज क्लिक केले आणि आता आपण निघतोय पुढे. इथून हैदराबाद आहे इथून 500 किलोमीटर, सोलापूर 200. आपण पोचलो आहोत यवतला. सो आता आपण ह्या राईडबद्दल बोलूया. आपण करतोय 12 ज्योतिर्लिंग. त्यामधले एक ज्योतिर्लिंग आहे आंध्र प्रदेशमध्ये, जे आहे श्रीशैलममध्ये मल्लिकार्जुन. सो मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग करण्यासाठी आपण ही राईड करत आहोत. सोबतच हैदराबाद देखील आपण थोडंफार फिरणार आहोत. एक दिवसात जेवढं शक्य होईल तेवढं काही प्रमुख ठिकाणं आपण कव्हर करायचा प्रयत्न करूया. आणि हा माझा वाढदिवसाचा वीक आहे ज्यामध्ये आपण ही राईड करतोय. सो दर वाढदिवसाच्या याला मी असे कोणती राईड प्लॅन असतेच आपली. पाटस मागे सोडलंय. आता इथून पुढे ह्या साईडला राईट साईडला बारामती आहे, सरळ सोलापूर. भरपूर डोसा सेंटर, मिसळ सेंटर, जोगेश्वरी मिसळ, कामत मिसळ, खूप आहेत ऑप्शन्स. बाजूला हे दिसतंय हे रावणगाव आहे. एक युनिक नाव आहे गावाचं, रावणगाव. 218 किलोमीटरची राईड झाली. रस्ता संपता संपणार नाही आहे, कारण अजून सोलापूर आहे 164 किलोमीटर आणि हैदराबाद 467 काहीतरी दिसतंय. समोर रोड बघा काय एक नंबर आहे, एकदम सरळ रोड आहे, एकदम टारमॅकचा रोड आहे, त्यामुळे स्पीड भारी मिळतं. म्हणजे मी 90च्या खाली आलोच नाही. 147 किलोमीटर्स बाकी आहेत सोलापूरचे. आणि ही झाडं लागली त्यामुळे बरं आहे, कारण काय होतं माहिती आहे का, ज्यावेळी रात्रीच्या वेळी सगळ्या लाईटी त्या पलीकडच्या लाईनीतल्या आपल्या डोळ्यांमध्ये घुसतात, त्या झाडांमुळे त्या रोखल्या जातात.
आपण आता ॲरॉक्सचा टॉप स्पीड बघूया. 107, 110, 111, 113, 112, 112. बस काढायला पाहिजे. हो हो हो, परत एकदा सुंदर रोड. 102, 106, 108, 110, 111, 112, 115, 116, बस 115. ठीक आहे, 115पर्यंत गेला तो. आज देवशयनी एकादशी आहे, सगळे चाललेत बघा पालखी घेऊन. 250 किलोमीटरची राईड झाली. पळसदेवला पोचलो आहोत आपण. 11 वाजलेत, 11, 11:15 झालेत आणि आपण आहोत इंदापूरच्या जवळपास. समोर दिसतंय बोर्ड इंदापूर. इथून सोलापूर आहे मोजून 2 तास. तर रेनकोट काढलाय मी, खूप जास्त गरमी होत होती. तर आपण आहोत इंदापूर टोलजवळ. पूर्ण दिवसातला चौथा का पाचवा टोल आहे हा. रोड एक नंबर आहे, तर टोल तर असणारच, व्हीलरसाठी नाही आहे पण फोर व्हीलरसाठी वगैरे प्रॉपर टोल आहे. समोर धरण दिसतंय, डॅम दिसतोय आणि खाली भीमा नदी आहे. पंढरपूर राईट साईडला आहे, सोलापूर समोर. आणखी 80 किलोमीटर आहे बहुतेक, 2 तास. हैदराबाद 370, सोलापूर 70, मोहोळ 40. सकाळी 4, 4:30, 5च्या दरम्यान आपण ही राईड सुरू केली. आता वाजलेत 12 आणि 70 किलोमीटर फक्त बाकी आहे इथून सोलापूर. पेट्रोल भरून घेऊया.
इथून नळदुर्ग आहे जवळपास 30-40 किलोमीटर, 37 काहीतरी किलोमीटर दाखवत आहे. सो नळदुर्ग किल्ला थोडाफार बघूया जाता जाता, किंवा थोडं ड्रोन शॉट घेऊ एखाद वाटतंय तर बघूया कसं काय सिच्युएशन आहे. तर हॉटेल जेवणाचं बघावं लागेल कुठे काय मिळेल, कारण काय दिसत नाही आहे ह्या रूटला. वरती आकाश एकदम मोकळं आहे, पाऊस बिलकुल पण नाही आहे. आणि आता एकदम ओपन रोड दिसतोय, ओपन आहे पूर्ण, खूप लांबपर्यंत काही नाही आहे. डोंगररांगा आहेत पण खूप लांब आहेत त्या साईडला, प्लेन लँड आहे पूर्ण. 400 किलोमीटरची राईड आपली कंप्लीट झाली आहे, म्हणजे अर्ध्याहून जास्त झालेलं आहे आपलं. वाजले दुपारचे 1:30, जेवायला अर्धा तास पकडा. आता पहिलं <laughs> हॉटेल भेटू तर ते जेवणासाठी. मी ॲक्च्युली हॉटेल जास्त बघत नाही कोणते आहेत अवेलेबल काय, ऑन the way जे भेटेल ते. अक्कलकोट ह्या साईडला आहे, मागे तुळजापूर गेलं, अक्कलकोट ह्या साईडला आहे. ॲक्च्युली येताना अक्कलकोट किंवा पंढरपूर असा प्लॅन आहे. मोस्टली तरी पंढरपूरलाच जाऊ. का शुभम ढाबा दिसलाय, थोडंफार काहीतरी खाऊया आणि निघूया. चला जेवण झालं. जेवण म्हणजे फक्त राईसच खाल्लं, जास्त नाही खाल्लं मी. आणि धाबा होता त्यामुळे जरा जास्तच तिखट आणि वेगळं होतं. आता इथे जवळच नळदुर्ग आहे, तो पाहूया, त्यानंतर पुढे निघूया. वाजले दुपारचे 2:15, अर्धा तास गेला जेवणामध्ये. तर आपले <clears throat> ह्या राईडमध्ये 3 राज्य कव्हर होत आहेत. त्यापैकी एक आपण ऑलरेडी केलं आहे. कर्नाटकातनं आपण जस्ट <clears throat> थोडंसं पास करतोय कर्नाटक आणि तेलंगणा, आणि त्यानंतर आंध्र प्रदेश. तेलंगणामध्ये हैदराबाद आणि श्रीशैलम आहे आंध्रमध्ये, आंध्र प्रदेश. सो 3 राज्य ह्यावी कव्हर करतो. कर्नाटक जस्ट आपण टच करून जाणार आहोत.
हैदराबाद 271, हुमानाबाद 103. आपण आता पोचलोय अंदूरला. तो नळदुर्ग काही आणखी 10 किलोमीटर वगैरे असेल, 10-15 किलोमीटर. हायवेला लागूनच आहे. मी तो फोटोमध्ये पाहिला होता आणि माझ्या एका मित्राने सजेस्ट पण केला की जातोयस तर ऑन the way Naldurg बघून पण जा. ये नळदुर्ग किधर है? नळदुर्ग यहाँ पे है साइड सीधा है ना? कितना दूर है? ओके, चला, 2 किलोमीटर आहे नळदुर्ग इथून. समोर नळदुर्ग किल्ला दिसतोय. फक्त एक ड्रोन शॉट घेऊया आणि मग इथून निघूया. चला, समोर आहे तो नळदुर्ग. वरती यायचा प्लॅन होता पण जाऊ दे, उशीर होईल, कारण अजून 5 तास दाखवत आहे. इथून आता रिटर्न जाऊया. ड्रोन उडवला पण हवा भरपूर होती, सो काही शॉट्स घेतलेत. चला, इथून आता हैदराबाद आहे 263 किलोमीटर, उमरगा 36, हैदराबाद 263. 3 वाजलेत. 263 म्हणजे 50 किलोमीटरच्या हिशोबाने 5 तास पकडून चला. पवनचक्क्या केवढ्या आहेत बघा. आता 180 किलोमीटर असाच रस्ता आहे. मध्ये कर्नाटकाची थोडासा पार्ट येईल, त्यानंतर तेलंगणा येईल. मेजर छोटासा पार्ट आहे कर्नाटकाचा, ते क्रॉस केल्यावर आपण बॉर्डर क्रॉस केलं की आपण तेलंगणामध्ये.
पण आता आहोत कर्नाटक आणि महाराष्ट्र बॉर्डरवर. चला, आपण आता आहोत कर्नाटकामध्ये. झहीराबाद 95, हैदराबाद 209. हा रोड संपत नाही आहे बाबा. पोचतोय बसव कल्याणजवळ. ते कुठेतरी मंदिर आहे, मित्राने सजेस्ट केलं होतं मला. आता थोडा उशीर झाला, त्यामुळे थांबता येणार नाही. चहा कॉफी. कॉफी पिऊन झाली इथे. वाजलेत 5:38. किलोमीटर झालेत 551. अजून 3-3.5 तासाची राईड आहे. 138 किलोमीटर.
पण आता आहोत
कर्नाटकामध्ये. कॉफी प्यायल्यामुळे थोडा फ्रेश झालो. थोड्या वेळाने आपण पलीकडे जाऊ तेलंगणामध्ये. संध्याकाळ झाली आहे, वाजलेत 6. सुंदर असा निसर्ग दिसतोय समोर मला, कर्नाटकातला आहे. ठीक आहे, अजून हैदराबाद 136 किलोमीटर बहुतेक असणार आहे, 134. तर हैदराबाद एकूण 134 किलोमीटर आहे. Welcome to Telangana. त्यापुढे तेलंगणा बॉर्डर चालू होईल. झहीराबाद 20 किलोमीटर. काय सीन आहे बघा, काय भारी दिसतंय. सोलो राईडवर आहे मी आणि एवढी भारी मजा येते. थोडं मध्ये वाटत होतं, कारण ज्यावेळी दुपारचा जो पॅच असतो ना, ऊन असतं रखरखीत, थोडं आज पाऊस पण नव्हता, मळवट पण नव्हती, सो थोडं ऊन होतं, त्यामुळे थोडं कसं तरी होत होतं, ते बोर टाईप होतं. सो कानात काहीतरी पॉडकास्ट लावला किंवा हास्यजत्रा किंवा काही दुसरे पॉडकास्ट लावले, म्युझिक लावलं, ते सगळं ऐकत ऐकत दुपारचा वेळ घालवला. संध्याकाळी एक सुंदर मस्त अशी कॉफी घेतली कर्नाटकामध्ये. फ्रेश झालो एकदम भारी. थोडं हेवी मिल्क होतं पण ठीक आहे, टेस्ट भारी होती त्याची. आणि आता आपण आहोत तेलंगणामध्ये. समोर दिसते तुम्हाला चेकपोस्ट, ही तेलंगणा बॉर्डर, ही बॉर्डर चेकपोस्ट आहे. आपला पॅन्थर आता एका वेगळ्या राज्यात, ज्या राज्यात त्याने अजून ट्रॅव्हल नाही केलं त्या राज्यात आलाय, तेलंगणामध्ये. ठीक आहे. सो आपला पॅन्थरने भरपूर राज्य बघितली आहे, तशी भरपूर राज्यांमध्ये राईड केली आहे. सो आणखी एक राज्य होणार आहे आंध्र प्रदेश. सो सोलो राईडचं मी म्हणत होतो, सोलो राईड एवढी मजा देऊन जाते. तुम्हाला वाटलं तुम्ही थांबू शकता, काय करायचं ते करा. जे म्युझिक आणि हा रस्ता जशा प्रकारचा आहे फार भारी वाटत होतं. आणि सोलो राईडमध्ये ना तुम्ही खूप काही गोष्टी शिकता. म्हणजे आता तुम्ही ग्रुपने जाता त्यावेळी कम्युनिकेशन जास्त नसतं इकडच्या लोकांसोबत, पण ज्यावेळी तुम्ही सोलोमध्ये असताना तुम्ही स्वतःहून लोकांशी बोलता इकडच्या, की हे कोणतं आहे, कुठे आहे, इथून किती किलोमीटरवर पुढे आहे. आपली गाडी तर पॅन्थर तर एक नंबर आहे. पॅन्थर बघून तर खूप लोक येतात स्वतःहून विचारायला, कोणती गाडी आहे, कसली गाडी आहे, स्कूटर आहे, बाईक आहे, कोणत्या कंपनीची आहे. त्यांना कुतूहल असतं ते गाडीचं. आणि त्यावर वरतून लिहिलं आहे मुंबई टू हैदराबाद, तर लोक विचारतात की तुम्ही अशा लॉंग राईड करता का, मग तुम्ही तुम्हाला कसं जमतं, तुम्ही काय करता, जॉब काय करता, ते सगळे चौकशी त्यांची असते आपली नेहमीची. पण त्यांना <clears throat> भारी वाटतं ते. गोप्रोची बॅटरी चेंज केली. आपण आता फक्त 77-78 किलोमीटर लांब आहोत, 80 किलोमीटर मॅक्स. ची राईड भारी झाली. राईड करणं सोलो राईडचं मी सांगतो, फक्त स्पीडवर नाही आहे, फक्त वेगात जायचं हे नाही आहे, त्यासोबत हे जे ज्या रोडने आपण राईड करतो ते सगळं अनुभवणं फार महत्त्वाचं आहे. आणि सोलो राईडमध्ये हे तुम्हाला चांगलंच अनुभवता येतं की तुम्हाला एक हात बसतो. ज्यावेळी तुम्ही पळवता गाडी ना, तुमचा एक कॉन्फिडन्स बिल्ड होतो. जेव्हा शार्प टर्न असतात किंवा स्पीड ब्रेकर असतात, अचानक येणारे असतात, गावातले स्पीड ब्रेकर अचानक येतात, त्यावेळी तुम्ही जी प्रिपेअर होता सोलोमध्ये की बाबा असं आलं की इथे थांबायला लागणार आपल्याला. सो सोलो राईडमध्ये एक नंबर आहे. सकाळी एक डोक्यात प्रश्न होता की Aerox 700 किलोमीटर्स करू शकेल का राईड आज पूर्ण मुंबई टू हैदराबाद कंटिन्युअस? तर त्या प्रश्नाचं उत्तर भेटलं आहे मला आता. हार्डली आता काही 70-80 किलोमीटर बाकी आहेत आणि आपण आता पोचू थोड्या वेळातच. 7 वाजलेत, 8:30पर्यंत पोचू ॲज पर मॅप. हैदराबादमध्ये पोचलो आहोत. <clears throat> एवढा बेकार ट्रॅफिक आहे ना, सगळे ऑफिसेस दिसतात.
तर मित्र हो, फायनली आपण हैदराबादला पोचलो आहोत. छोटा रूम आहे, ठीक आहे. जेवण पण इथे खाली बाजूलाच हॉटेल आहे, तिकडे आजचं जेवण होऊन जाईल. राईट, थोडी हेक्टिक झाली नंतर शेवट शेवटला, कारण हैदराबादच्या आतमध्ये आल्यानंतर एवढं ट्रॅफिक होतं सिटीचं की मला इथे यायला जवळपास पाऊण तास गेला आहे. फक्त सिटीमध्येच फिरतोय मी की घर शोधण्यामध्ये की स्टे. तर मित्र, हा ब्लॉग मी इथे सेंड करतो. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आपण हैदराबाद फिरणार आहोत. तर चला आपण भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, सेकंड ब्लॉगमध्ये.